मच्छीमार मगरीचा हल्ला जखमी. दुधगंगा नदीत बोरगावचा तरुण जखमी. सदलगा येथील द्रविड शेरी भागातील दुधगंगेच्या पात्रात दत्तवाडकडील बाजूला मासेमारी करत असताना मच्छीमाराच्या पायाचा मगरीने चावा घेऊन जखमी केल्याची घटना मंगळवारी ता. दहा घडली. रेहमान बहरूपी, वय चाळीस, रा. बोरगाव असे जखमी मच्छीमाराचे नाव आहे. बोरगाव येथील सहा तरुण ट्यूबच्या सहाय्याने नदीच्या पाण्यावर तरंगत जाळी सोडून नदीतील मासे पकडण्यासाठी नदीपात्रात उतरले होते. मगरीने रेहमान याचा पाय पकडून ओढल्याचे जाणवले. त्याने ट्यूबचा आधार दुसऱ्या पायाने मगरीची पकड सैल करत सुटका करून घेतली. वेगाने नदीकाठ गाठला. रेहमान याच्या गुडघ्याच्या खालील भागावर व पायाच्या मांस भागात सुमारे आठ दहा ठिकाणी मगरीने चावे घेतले आहेत. रेहमानसोबत असलेल्या अप्पासाहेब गोसावी, मारुती बागडी, राजू बागडी, संभाजी गोसावी, पिंटू गोसावी यांची भंबेरी उडाली होती. रेहमानला पुढील उपचारासाठी माणकापूर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या दवाखान्यात नेऊन उपचार करण्यात आले.
Ritika traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका traders, Rajiv Gandhi Nagar, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.